महाराष्ट्रातील पहिली महिला दहीहंडी अशी ओळख असणाऱ्या कोथरूडमधील मनसेच्या दहीहंडीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. यावर्षी मी मराठी स्त्री शक्तीचा जागर ही थीम उत्सवासाठी ठेवण्यात आली होती. गेल्या 13 वर्षापासून हा दहीहंडीचा उपक्रम राबवणारे आयोजक मनसेचे ॲडव्होकेट किशोर शिंदे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विश्वजित राळे यांनी.
महाराष्ट्रातील महिलांची एकमेव दहीहंडी पुण्यातल्या कोथरूड इथं आयोजित करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. या दहीहंडीचे आयोजक किशोर भाऊ शिंदे आज आपल्या सोबत आहेत, जाणून घेऊयात. सर नमस्कार, सर्वप्रथम तुमचं न्यूज अनकट मध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
काय भावना होती दहीहंडी सुरू करण्यामागे?
खरं तर एवढ्या कमी शॉर्ट वेळेमध्ये सांगू शकणार नाही, परंतु Maharashtra मध्ये ज्या काही दहीहंडी असतात त्या सर्व पुरुषांच्या दहीहंडी असतात. पुरुषांच्या दहीहंडी म्हणजे हंडीवरती अशी खाली पुरुष नाचत असतो, परंतु आपल्या महिला एका साईडला ते पाहत असतात, त्यांना नाचता येत नाही, कारण की पुरुषांमध्ये असुरक्षितपणा होती. आम्ही मग विचार केला की पुरुष बाहेर थांबतील, लोकांना म्हणजे पाहतील आणि महिला डान्स करतील. हे चित्र आमचं आता कुठे सक्सेस झालेलं आहे.
मी पाहतोय महिला आता इथं उत्साहात नाचत आहेत. कितवं वर्ष आहे महिलांचं?
हे आता 14वं वर्ष आहे, 13 वर्ष आमचे कंप्लीट झालेले आणि हे 14वं वर्ष आहे.
यंदाच्या दहीहंडीसाठी किती पथकांचा सहभाग वगैरे आहे?
नाही बघा, याच्यामध्ये आम्ही महिलांना आनंद देण्याचा हा दहीहंडी आहे. याच्यामध्ये महिलांनी 7 ते 10 वाजेपर्यंत मनसोक्त या ठिकाणी डीजे वरती डान्स करावा ही अपेक्षा आहे. आणि मुंबईत आमची जे पथक येतं, महिलांचं पथक आहे, ते 10 वाजता येऊन या ठिकाणी फोडलं जातं. एवढाच आमचा तो उद्देश असतो.
मी आता पाहतोय की मी मराठीचं एक थीम लावलेली आहे, तुम्ही काय सांगाल, काय विशेष आहे?
Maharashtra आहे, मराठी आहे आणि आम्ही सर्व मराठी आहोत. हा मराठी सण आहे आणि Maharashtra मराठी लोकांचा आहे, म्हणून मी मराठी आहे.
याला मागे जे वातावरण जे झालं होतं राज ठाकरे यांचं आंदोलन, तर याची पार्श्वभूमी आहे काय सांगाल?
100%, कारण की मुंबईमध्ये जे मराठीचं गळचेपी चालू आलेली ते पुण्यामध्ये सुद्धा गळचेपी चालू आली, त्याच्यामुळे हे मी मराठी आहे या माध्यमातून पुण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना जोपर्यंत आहे तोपर्यंत मराठीची गळचेपी होणार नाही, याच्यावर आम्ही सांगतो.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. न्यूज अनकट करणार तुम्हाला या शुभेच्छा. हे होते किशोर शिंदे, ज्यांनी महाराष्ट्रातील एकमेव अशी महिलांची दहीहंडी सुरू केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सूरज सह मी विश्वजित, न्यूज अनकट.
पिट्याभाई अशी ओळख असलेले महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे रमेश परदेशी यांनी देखील या अभिनव हंडीला भेट देत या उपक्रमाचं कौतुक केलंय.
हो, कारण खरंच तर माझा किशोर हा बालमित्र आहे. आम्ही शाळा कॉलेज पासून एकत्र असलेलो आहोत. सातत्याने वेगवेगळ्या नवीन नवीन करण्यात किशोरचा हातखंड आहे. 10 वर्ष त्यांनी इथल्या भागाचं नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व केलंय आणि त्याच्या सुपीक डोक्यातून आलेली ही कल्पना होती की Maharashtra त फक्त महिलांसाठी आपण दहीहंडी करूयात, कारण इतर ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पुरुष यांची इन्व्हॉल्वमेंट असते. महिलांना मनसोक्त एन्जॉय करता येत नाही, नाचता येत नाही, त्यांना कुठले अवघडले पण येऊ नये, आपल्या घरातल्या लोकांना अडचण येऊ नये, म्हणून त्याला ही सुचलेली कॉन्सेप्ट गेली कित्येक वर्ष तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ओम चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून राबवतोय. आता तर सुरुवात आहे, पण थोड्या वेळाने तुम्ही बघाल काय ठेवायलाही जागा नसते, इतक्या महिला बंधू भगिनी आपल्या सॉरी भगिनी या इथे येऊन खूप मनसोक्त नाचतात आणि या गोकुळाष्टमी जोरदार साजरी करतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सह मी विश्वजित, NewsUncut.